वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक राज्यसभेतही मंजूर. विधेयकाच्या बाजूने 128 मतं तर विरोधात 95 जणांचं मतदान. राष्ट्रपतींच्या सहीनंतर होणार कायद्यात रूपांतर. संभाजीनगरमध्ये पतीच्या 3 भावांकडून महिलेवर सामूहिक अत्याचार. महिला लिव्ह इन मध्ये राहत असल्याची माहिती. 6 वर्षाच्या मुलीवरही अत्याचाराचा प्रयत्न केल्याचा आरोप. मुंबईत क्लीनअप मार्शल आजपासून हद्दपार. लोकांच्या तक्रारी वाढत असल्याने महापालिका प्रशासनाचा निर्णय. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. वयाच्या 87व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरण राज्य महिला आयोगाने घेतली गंभीर दखल. हॉस्पिटलची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश. गर्भवती मृत्यू प्रकरणाची रुग्णालय प्रशासन चौकशी करणार. राज्य सरकारला आम्ही अहवाल सादर करू, रुग्णालयाची भूमिका.